तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण भारतातील जेवढेही उच्च न्यायालय आहेत आणि या सर्व उच्च न्यायालयामध्ये जे मुख्य न्यायाधीश कार्यरत आहेत त्या सर्वांवर आपण या सुपर क्लासमध्ये पूर्ण GK questions cover करणार आहोत. तसेच आपल्याला आजच्या सुपर क्लासचे जे PDF आहे मी देणार आहे. कशा प्रकारे, तर जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण 440 पेजेसचे PDF जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी बनवलेले आहे आणि हे PDF 440 पेजेसचे विद्यार्थ्यांनो 149 म्हणजे 149ला मी देत आहे. या PDFचा जो की 440 पेजेसचा आहे डेटा काढण्यासाठी मला एकूण 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे आणि हा डेटा आपल्याला फक्त 149 मध्ये मिळत आहे. आजच्या सुपर क्लासमधील जे GK questions आहेत यांच्यासोबत तर सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर आपल्याला एक QR code दिला जाईल आणि त्या QR कोडवर 149चे पेमेंट जसेही होईल आपल्याला जो PDF आहे 440 पेजेसचा ईमेलवर दिला जाईल. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. बॅकग्राऊंडमध्ये व्हॉइस आली तर थोडी कृपया इग्नोर करावी कारण मला येत आहे. सर्वात पहिला प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर काय आहे की जे मुंबई उच्च न्यायालय आहे या न्यायालयामधील सध्याचे मुख्य न्यायाधीश कोणते व्यक्ती कार्यरत आहे दिलेल्या पर्यायापैकी. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. प्रदीप नंदरा जोग यांनी जे आहे मुंबई उच्च न्यायालयाचे सध्या मुख्यपदी कार्यरत आहेत. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे. गुवाहाटी उच्च न्यायालय जे आहे येथील न्यायालयातील मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? न्यायालय कोणत्या ठिकाणचे आहे तर गुवाहाटी येथील उच्च न्यायालयामध्ये. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी किती 4 योग्य आहे. संदीप मेहता यांनी गुवाहाटी येथील उच्च न्यायालयातील सध्या मुख्यपदी कार्यरत असलेले न्यायाधीश आहेत, न्यायमूर्ती आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते विचारलेलं आहे. आता या ठिकाणी जे सर्वात शेवटी निर्माण झालेले भारतातील राज्य आहे तेलंगणा येथील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश विचारलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. आलोक आराधे यांनी तेलंगणा येथील उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असलेले एक न्यायाधीश आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. पटना येथील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश आपल्याला विचारलेले आहे. जे बिहारची राजधानी आहे पटना येथील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोणते आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना आपण सरळ घेऊया की उत्तर काय येणार आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. विनोद चंद्रन यांनी पटना येथील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असलेले एक न्यायाधीश आहेत. घेऊया पुढचा प्रश्न.
इलाहाबाद उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते विचारलेलं आहे. कोणत्या ठिकाणचे? तर इलाहाबाद उच्च न्यायालयातील कार्यरत असलेले. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य राहणार आहे. अरुण बन्साली यांनी जे आहे इलाहाबाद उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारी एक व्यक्ती आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, छत्तीसगड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोणते आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. ठिकाण आहे किंवा छत्तीसगड या ठिकाणचे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, रमेश सिन्हा यांनी जे आहे छत्तीसगड येथील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असलेले व्यक्ती आहेत. कोलकाता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या ठिकाणच्या? कोलकाता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य राहणार आहे. TS Sivagnanam गण, शब्द थोडा अवघड आहे, शिवगणनन गणमन, माफ करा विद्यार्थ्यांनो, हा जो शब्द आहे तुम्ही खुदच पाहून घ्या, मला उच्चारायला थोडासा प्रॉब्लेम जात आहे. पुढचा घेऊया प्रश्न. या ठिकाणी गुजरात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते विचारलेलं आहे. आता या ठिकाणी कोणत्या? तर गुजरात येथील उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जेथील आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ही आहेत. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो योग्य राहील 1 म्हणजेच सुनीता अग्रवाल यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो गुजरात येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणाऱ्या महिला व्यक्ती आहेत सध्याच्या. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोणते आहे, मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते विचारलेलं आहे. या ठिकाणी राज्य आहे हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी किती 2 योग्य राहणार आहे. नारायण स्वामी यांनी जे आहे हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. राज्य आहे झारखंड येथील. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर किती, तर 2 योग्य राहणार आहे. श्री चंद्रशेखर यांनी जे आहे झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती बनलेले आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. केरळ उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. जे भारतातील राज्य आहे केरळ, या उच्च न्यायालयातील न्यायाधीशाच्या मुख्यपदी कोण कार्यरत आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य राहणार आहे. आशिष देसाई यांनी केरळ येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत आहेत. पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न असा आहे, कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते विचारलेलं आहे. राज्य म्हणजेच कर्नाटक येथील. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य राहणार आहे. दिनेश कुमार यांनी कर्नाटक येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती आहेत. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील ते. मद्रास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी कोणते, मद्रास येथील जे उच्च न्यायालय आहे तर या ठिकाणी आता या ठिकाणी पाहून घ्या की मद्रास येथील सर्वात पहिले उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण होते तर सर थॉमस यांनी होते. आणि जे आपले सध्याचे जे पाहायचे झाले तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की ते कोणते राहणार आहेत. ऑप्शन्स क्रमांक किती, तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. संजय व्ही गंगापूरवाला यांनी जे आहे त्या ठिकाणचे म्हणजेच मद्रास येथील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत आहेत. ओडिसा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. ठिकाण आहे ओडिसा येथील उच्च न्यायालयाचे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, म्हणजेच या ठिकाणी विद्युत रंजन सारंगी यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो ओडिसा येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत आहेत. पंजाब तसेच हरियाणा या दोन राज्यासाठी जे उच्च न्यायालय आहे चंदीगड येथील, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्याला विचारलेलं आहे की कोणते व्यक्ती मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य राहणार आहे. या ठिकाणी पाहून घ्या की 3, हां चला ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. रितू बाहरी यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो पंजाब तसेच हरियाणा येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती आहेत, महिला व्यक्ती. घेऊया पुढचा प्रश्न. राजस्थान उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आपल्याला सांगायचं आहे. आता या ठिकाणी राजस्थान आपले भारतातील राज्य राजस्थान यांच्याविषयी विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 या ठिकाणी योग्य राहणार आहे. मनिंद्र श्रीवास्तव यांनी राजस्थान उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती ठरलेले आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी कोणते, तर मणिपूर येथील जे उच्च न्यायालय आहेत त्या. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 3, म्हणजेच या ठिकाणी सिद्धार्थ मृदुल यांनी जे आहे मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती बनलेली आहेत.
मेघालय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी खालीलपैकी कोण कार्यरत आहेत ते आपल्याला सांगायचं आहे मेघालय या ठिकाणच्या. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य राहणार आहे 1, म्हणजेच हमरसन सिंग यांनी जे आहे मेघालय येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती आहेत. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. तर त्रिपुरा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. आता या ठिकाणी त्रिपुरा येथील उच्च न्यायालयाचे विचारलेले आहेत. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य राहणार आहे 2. या ठिकाणी अपरेश कुमार यांनी त्रिपुरा येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती बनलेले आहेत सध्याचे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, या ठिकाणी अमरावती उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. आणि हे भारतात सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय आहे. याची जी स्थापना आहे अमरावती उच्च न्यायालयाची विद्यार्थ्यांनो कधी झालेली आहे? 1 जानेवारी 2019 या दिवशी या वर्षी जे आहे अमरावती उच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे. तसेच यांच्या मुख्य न्यायाधीशपदी सध्या कोण कार्यरत आहेत? तर ऑप्शन्स क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. धीरज ठाकूर यांनी अमरावती येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे सध्याचे एक व्यक्ती आहेत. हे जर आपल्याला दिसत नसेल तर चांगल्या प्रकारे पाहून घ्या. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे. सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. आता या ठिकाणी राज्य आहे सिक्कीम येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य राहणार आहे. विश्वनाथ सोमद्दर यांनी जे आहे सिक्कीम येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे व्यक्ती आहेत. जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी जम्मू काश्मीर येथील विचारलेलं आहे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य राहणार आहे 1. या ठिकाणी 1 मध्ये पाहून घ्या ऑप्शन्स काय आहे. कोटीश्वर सिंग यांनी जे आहे जम्मू काश्मीर येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत विचारलेलं आहे. या ठिकाणी राज्य आहे हिमाचल प्रदेश या ठिकाणचे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 या ठिकाणी योग्य राहणार आहे. 2 मध्ये काय आहे, रामचंद्र राव यांनी हिमाचल प्रदेश येथील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत सध्याचे असणारे एक न्यायाधीश बनलेले आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी मुख्य न्यायाधीशपदी खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. ठिकाण आहे केंद्रशासित प्रदेश आहे दिल्ली, तर या ठिकाणच्या. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 या ठिकाणी योग्य आहे की मनमोहन यांनी जे आहेत दिल्ली येथील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत असणारे एक व्यक्ती आहेत. घेऊया पुढचा प्रश्न.
सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य कोणत्या, आता एक या ठिकाणी क्लिअर सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो, जो आपण याच्या पूर्वीचे जे क्वेश्चन्स पाहिले ना तो PDF जो आहे आपल्याला जे आपण तयार केलेले 440 पेजेस सुरुवातीला सांगितलेले आहे, पण आपल्याच्याने मिस झाले असेल तर सांगू इच्छितो की 440 पेजेसचे PDF आपण जे तयार केलेले आहे जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी, तर या 440 पेजेसच्या सोबत जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला आज जे PDF आपण पाहिलेले आहे सुरुवातचे 24 क्वेश्चन्स ते आपल्याला मिळणार आहेत. हे PDF जे आहे विद्यार्थ्यांना आपल्याला 149 म्हणजेच 149 मध्ये मिळणार आहे. या PDFला बनवण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे आणि 3 महिन्याचा जो कालावधी लागलेला आहे हा अतिशय व्हॅल्युएबल डेटा आपल्याला मिळणार आहे 149 मध्ये. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे, मिळून जाईल. तर या ठिकाणी प्रश्न असा आहे की पाहून घ्या की सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य कोणत्या लिपीमध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी लिपी विचारलेली आहे की ती लिपी कोणती आहे, तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहील. देवनागरी लिपीमध्ये सत्यमेव जयते हे जे ब्रीदवाक्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. संत्री या फळामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व प्रामुख्याने आढळते ते आपल्याला विचारलेलं आहे. फळाचं नाव म्हणजे संत्री हे जे फळ आहे या फळामध्ये, तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य राहणार आहे. तर व्हिटॅमिन सी जे आहे विद्यार्थ्यांनो संत्री फळामध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहावयास मिळत असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, रक्तदाब पाहण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर करतात ते आपल्याला सांगायचं आहे. जो आपला रक्तदाब पाहायला जात असतो तर यासाठी कोणत्या यंत्राचा वापर केला जात असतो, तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य राहणार आहे किती, चला सांगू इच्छितो या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. स्पिग्मोमॅमो या यंत्राचा वापर जो आहे रक्तदाब पाहण्यासाठी केला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर राहील काय ते, बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी कशाचा वापर केला जात असतो ते आपल्याला सांगायचं आहे. काय तर बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी, तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 या ठिकाणी योग्य राहणार आहे. कॉपर सल्फेटचा जो वापर आहे या ठिकाणी बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी करण्यात येत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. बंगालच्या फाळणीचा कोण जबाबदार व्यक्ती आहे किंवा गव्हर्नर जनरल आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जी बंगालची फाळणी झाली होती यास जबाबदार असणारा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर किती 2 योग्य राहणार आहे. 2 म्हणजेच लॉर्ड कर्झन हा जो व्यक्ती आहे विद्यार्थ्यांनो बंगालच्या फाळणीला जबाबदार असणारा एक व्यक्ती आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहणार आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोणत्या ठिकाणी लिहिलेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. जी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे ती कोणत्या ठिकाणी लिहिलेली आहे, तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी किती योग्य राहणार आहे, तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. नेवासे या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे.
तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांनाच आवडलेली आहे. आणि सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपल्यासाठी 440 पेजेसची PDF मी तयार केलेली आहे. या सुपर क्लासमध्ये 3 वेळेस याविषयी सांगण्यात आलेली आहे. आपल्याला 1149मध्ये हे PDF दिले जाणार आहे, ज्या PDFला बनवण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे आणि केल्याच्यानंतर आपल्याला ते PDF जे आहे विद्यार्थ्यांनो लगेच दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. जर सुपर क्लास आवडला असेल तर एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच करून घ्या. अशाच प्रकारचे सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर मिळतो कोणा स्पेशल आणि फ्रेश विद्यार्थ्यांनो सुपर क्लासमध्ये.